Sabar Bonda या सिनेमाला जागतिक पातळीवर अवॉर्ड मिळालं आणि आता 19 सप्टेंबरला हा चित्रपट रिलीज होतोय. भारताकडून ऑस्करपर्यंत हा सिनेमा पोहोचू शकेल का?
Sabar Bonda ही अत्यंत सुंदर फिल्म आहे आणि सनडान्समध्ये हिनं अवॉर्ड जिंकलं आहे आणि जागतिक पातळीवरती एक मराठी फिल्म इतकं चांगलं काम करते हे महत्त्वाचं आहे. आणि एक ज्याला म्हणतो ना, एक फिल्मची भाषा कशी असते ते सांगणारी फिल्म आहे आणि ऑस्करसाठी भारतातली सर्वोत्तम फिल्म पाठवली पाहिजे, त्या न्यायानं Sabar Bonda डिझर्व करते की ती आपण तिचा विचार करू शकतो.
भारतीय फिल्म इंडस्ट्रीमधली मोठमोठी नावं या सिनेमाशी जोडली आहेत. एक फिल्म मेकर म्हणून याकडे तुम्ही कसं बघता?
आनंद वाटतोय की एका मराठी फिल्मसाठी सगळेजण मिळून तिला जगभर तर तिनं नाही का नाव कमवून ती इथं आलीच आहे, पण भारतात तिला सगळ्यांनी बघावं यासाठी सगळे लोकं मिळून प्रयत्न करत आहेत. ही चांगली गोष्ट आहे. एका चांगल्या मराठी फिल्मसाठी हिंदीतून आणि सगळ्या भारतभरातल्या इंडस्ट्रीतून लोकं तिला पुश करत आहेत, ही खूप आनंदाची गोष्ट आहे.
Sabar Bonda हा सिनेमा मराठी सिनेमाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल का?
एका वेगळ्या विषयावरची फिल्म आहे ही आणि खरंच मराठी फिल्ममध्ये असे वेगवेगळ्या विषयांवरती मराठी फिल्म नेहमी बनत आलेली आहे. मराठीची ती खासियतच आहे. पण ही फिल्म एका मला वाटतं आजवर असा विषय कधी हाताळला नसेल मराठी फिल्मनं. आणि विषय तर आहेच आहे, पण ज्या पद्धतीची तिची चित्रपटीय भाषा जी आहे, चित्रभाषा जी आहे ती खूपच सुंदर आहे. एक चांगली फिल्म आहे आणि एक सशक्त फिल्म मराठीत बनते हे खूप महत्त्वाचं आहे. आणि मराठीचं मला वाटतं ते वैशिष्ट्य राहिलेलंच आहे.
Sabar Bonda हा सिनेमा इतर देशांमध्ये जेव्हा दाखवला तेव्हा बरीच जणं कनेक्ट होत आहेत. मराठी फिल्म मेकर म्हणून किती मोठी गोष्ट वाटते ही.
मला वाटतं मराठी म्हणून असं नाही की जगात चांगली फिल्म ही जगभर कुठेही जाते. जे म्हणतो ना लोकल असतं तेच ग्लोबल असतं. आणि खूप व्यक्तिगत विषय हा जागतिक पातळीवरही लोकांना कनेक्ट करू शकतो, त्यांना आवडू शकतो, त्यांना आपलासा वाटू शकतो. आणि एक चांगली फिल्म, एक चांगलं त्याचं म्हणतो ना म्हणणं, तर हे जगात सगळ्यांना ते रिलेट करू शकतात. तर Sabar Bonda ही इतकी सरळ साधी आणि मराठी फिल्म जरी असली तरी ती जगाला आवडावी आणि सगळ्याला बऱ्याच जणांना ती रिलेट व्हावी अशी आहे. आणि तिची चित्रपटी, मी जी मागाशी म्हटलं की तिची जी भाषा आहे एक सिनेमा म्हणून अत्यंत उत्तम उदाहरण आहे, एक चांगली फिल्म आहे ती.
या सिनेमाचे दिग्दर्शक युवा पिढीतले आहेत, तर यंग जनरेशन असे सिनेमे बनवायला इन्स्पायर होईल का?
चांगली फिल्म सगळ्यालाच इन्स्पायर करत असते, फक्त तरुण फिल्म मेकर्सलाच एखादी फिल्म इन्स्पायर करते असं नाही. तर सगळ्यांनाच असं वाटतं की नाही एक चांगली फिल्म आली आणि ती कुठल्याही भाषेत असेल तर आपल्यालाही एक चांगलं काम करायची प्रेरणा त्याच्यापासून मिळते. आणि ही मराठी फिल्म आहे तर मला वाटतं सगळ्यांना ती फिल्म आवडेल आणि प्रेरणासुद्धा घेऊ शकतो. अर्थात चांगल्या फिल्मकडून सगळेच लोक प्रेरित होतात.